Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेर तालुक्यातील चंदनापूरी शिवारामधील एका वस्तीच्या जवळ वनविभागाच्या हद्दीमध्ये एका हिंस्त्र प्राण्याच्या हल्ल्यामध्ये एक चौतीस वर्षीय तरुण ठार झाल्याची धक्कादायक घटना रविवारी बावीस डिसेंबर रोजी दुपारी घडली आहे. रामनाथ दादाभाऊ गुरुकले असं मयत व्यक्तीचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चंदनापुरी गावात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर याबाबतची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. तातडीनं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्याचबरोबर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या नेतृत्वाखाली police head constable Amit Mahajan आणि आशिष आरवडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. याबाबत तालुका पोलीस ठाण्यामध्ये कोणीतरी हिंस्त्र प्राण्याच्या हल्ल्या गुरुकुल या तरुणाचा मृत्यू झाला असल्याची नोंद केली आहे. परंतु गुरुकुले या तरुणावरती बिबट्यानं हल्ला करून त्याला ठार केलं असल्याचे परिसरामधील नागरिकांचं म्हणणं आहे. दरम्यान याबाबत गुरुकुले यांच्या मृतदेहाचा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर हा हल्ला कोणी केला हे स्पष्ट होईल. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.